तुम्हाला असं वाटतं की येणाऱ्या काळामधले, म्हणजे या निवडणुकांच्या नंतर महाराष्ट्रातलं राजकारण बदलेल?
मला असं वाटतं की या निवडणुकांनंतर महाराष्ट्रातलं राजकारण स्थिरावेल. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या प्रकारे एक सुनामी म्हणा किंवा ज्या प्रकारचं तुफान म्हणा हे 2019ला आलं, त्या 19च्या तुफानामुळे, त्यावेळच्या परिस्थितीमुळे महाराष्ट्राचं राजकारण बऱ्यापैकी उद्ध्वस्त झालं. त्यावेळी जी अभद्र युती तीन लोकांनी केली आणि ज्या प्रकारे जनतेने दिलेल्या मॅन्डेटवर डाका टाकला, विश्वासघात केला, तिथनं या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली. आणि मग वादाला प्रतिवाद, डावाला प्रतिडाव अशा गोष्टी होत गेल्यामुळे महाराष्ट्रातलं राजकारण कुठेतरी दूषित झालं. मी गेले वर्षभर मुख्यमंत्री झाल्यापासनं हे राजकारण पुन्हा स्थिरावेल, या राजकारणातले दुरावे दूर होतील असा प्रयत्न करतोय. ठीक आहे, निवडणुकांमध्ये आम्ही एकमेकाच्या विरुद्ध बोलतो, ते बोललंही पाहिजे. विचारधारेचा जिथे विषय आहे तिथे प्रतिवाद होतच राहणार आहे. पण निवडणुकांनंतर सगळ्यांना अकोमोडेट कसं करता येईल हाच माझा प्रयत्न नेहमी राहिला आहे, पुढे देखील तो असणार आहे.